नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, DAमध्ये 11% वाढ. बघा, DA new update काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, DAमध्ये 11% वाढ. बघा, DA new update. प्रत्येक सरासरी कर्मचाऱ्यांची मुख्य इच्छा असते की त्याला वेळेवर आणि योग्य पगार मिळावा, ज्यामुळे तो महागाईला तोंड देऊन आपल्या कुटुंबाची काळजी घेत चांगले जीवन जगू शकेल. उत्तराखंडमधील लाखो सरकारी कर्मचारी महागाईमुळे सध्या मोठ्या अडचणीमध्ये होते. त्याचा त्रास लक्षात घेता उत्तराखंड सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात लक्षणीय वाढ करण्यास मंजुरी या ठिकाणी दिली आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना दिलासा मिळेल आणि त्यांचे आर्थिक जडणघडण सुसह्य होईल. हे सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची आणि आशेची बातमी आहे. बघा, अपडेट पुढे कशा पद्धतीने या ठिकाणी सांगतोय. सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ. उत्तराखंड सरकारने महागाई भत्त्याचा दर वाढवण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. जरी उत्तराखंड सरकारने महागाई भत्ता वाढीसंदर्भात निर्णय घेतला असला तरी महाराष्ट्राला देखील तितकंच फायद्याचं आहे. या पाचव्या केंद्रीय वेतन आयोगानुसार सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना 455% महागाई भत्ता मिळत होता, जो आता 466%पर्यंत वाढवण्यात आला आहे. त्याचप्रमाणे सहाव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या कर्मचाऱ्यांसाठी हा दर 246%वरून 252%पर्यंत वाढवला आहे. ही वाढ 1 जानेवारी 2025पासून लागू होईल. सरकारचा उद्देश कर्मचाऱ्यांच्या दैनंदिन खर्चाची पूर्तता करणे हा आहे. एकूण 11% वाढ केल्यामुळे लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना थेट या ठिकाणी लाभ होईल. हा निर्णय त्यांच्या कष्टांना योग्य मोबदला मिळवून देण्यासाठी एक महत्त्वाचा पाऊल मानला जात आहे. बघा, अग्निवीरांना सरकारी सेवांमध्ये आरक्षण. उत्तराखंड सरकारने एक महत्त्वाचा आणि ऐतिहासिक निर्णय घेतला आहे, ज्यात फक्त महागाई भत्त्याच्या मर्यादेपेक्षा जास्त गोष्टी समाविष्ट आहेत. भारतीय सैन्यातून निवृत्त झालेल्या अग्निवीरांना सरकारी सेवांमध्ये 10% आरक्षण मिळणार आहे. हे आरक्षण मुख्यतः वर्दीधारी पदांसाठी लागू होईल, जसे की पोलीस कॉन्स्टेबल, उपनिरीक्षक, वनरक्षक, जेलर, अग्निशमन अधिकारी आणि इतर विविध विभागामध्ये. विशेषतः माजी अग्निवीरांना शारीरिक पात्रता परीक्षेतून सूट दिली जाईल.
तसेच त्यांच्या सेवा कालावधीनुसार वयोमर्यादेतही सवलत मिळणार आहे. हा निर्णय अग्निवीरांसाठी एक मोठा मदतीचा हात ठरणार आहे. बघा, आर्थिक सुधारणा आणि सामाजिक सन्मान. या ऐतिहासिक निर्णयामुळे राज्यातील सरकारी नोकरीची अपेक्षा करणाऱ्या माजी अग्निवीरांना महत्त्वपूर्ण मदत मिळेल. ज्या पदांवर त्यांची निवड होईल तिथे त्यांचा अनुभव त्यांना उपयोगी पडेल. यामुळे त्यांचे कुटुंब आर्थिकदृष्ट्या अधिक सक्षम होईल आणि त्यांना समाजात योग्य सन्मान मिळेल. महागाई भत्त्याची वाढ सरकारी कर्मचाऱ्यांसाठी घरगुती खर्च व्यवस्थापित करणे सोपे होईल. प्रत्येक महिन्याच्या वाढत्या खर्चानुसार, जसे की बिले, किराणा, शिक्षण आणि आरोग्य खर्च, त्यांना त्यात थोडासा दिलासा मिळेल. हा निर्णय त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवेल. बघा, निर्णयाचा सकारात्मक परिणाम काय होणार आहे? उत्तराखंड सरकारने घेतलेले हे ऐतिहासिक निर्णय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण टप्पा सिद्ध होईल. या महागाई भत्त्यातील वाढीमुळे कर्मचारी आर्थिकदृष्ट्या अधिक सक्षम होणार आहेत, ज्यामुळे त्यांना कुटुंबाचा खर्च व्यवस्थापित करणे सोपे होईल. याशिवाय माजी अग्निवीरांना सरकारी सेवांमध्ये आरक्षण मिळाल्यामुळे त्यांना नोकरी मिळवण्यात मदत होईल आणि त्याचा अनुभव त्यांना योग्य ठिकाणी उपयुक्त ठरेल. या निर्णयामुळे त्यांच्या सामाजिक स्थितीला सुद्धा सकारात्मक बदल घडेल. सरकारचा उद्देश कर्मचाऱ्यांच्या कष्टांना योग्य मोबदला देण्याचा आहे, ज्यामुळे राज्यातील सरकारी कर्मचारी आणि माजी सैनिकांच्या जीवनात सुधारणा होईल. बघा, एकूणच कशा पद्धतीने या ठिकाणी अपडेट आहे. एकूणच केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. DAमध्ये 11% वाढ झालेली आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.